मुंबईतल्या व्यापाऱ्यांना खंडणीसाठी फोन करून धमकावण्याचे प्रकार काही नवीन नाहीयेत. परदेशातून राहून अनेक Gangster आपला काळा बाजार सुरू करतायत. Gangster दाऊद इब्राहिम, रवी पुजारी, प्रसाद पुजारी आणि आता Gangster एजाज लकडावाला याचे देखील नाव पुन्हा एकदा जगासमोर आले आहे. Gangster एजाज लकडावाला बांधकाम व्यावसायिकांना फोन करून खंडणीसाठी धमकावण्याच्या प्रकारांना काही दिवसांपासून ऊत आला होता. मुंबई पोलिसांचं खंडणी विरोधी पथक सक्रिय झालं, पाठपुरावा करत होतं. अखेर यामध्ये सहभागी असणाऱ्या एजाज लकडावाल्याच्या भावाला पोलिसांनी शिताफीनं बेड्या ठोकल्या.
लकडावालाच्या हातात पोलिसांच्या बेड्या, भावाची मदत पडली महागात. गँगस्टरशी कनेक्शन, तुरुंगाची वाट. डिसेंबर 2018 ते फेब्रुवारी 2019 3 महिन्यात धमकीसाठी अनेक वेळा फोन येत होते. खारमध्ये राहणारा एक बांधकाम व्यावसायिक या फोन कॉल्सना वैतागला होता. Gangster एजाज लकडावाला 50 लाखांच्या खंडणीसाठी फोन करत असल्याचं समोर आलं होतं. हा बांधकाम व्यावसायिक आंतरराष्ट्रीय कॉल उचलत नसल्यानं Gangster एजाज लकडावाला याने त्याचा भाऊ अखिलची मदत घेऊन त्याला धमकवायला सुरुवात केली. या त्रासाला कंटाळून बांधकाम व्यावसायिकानं मुंबई पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाकडे गुन्हा दाखल केला होता. पोलिसांच्या तपासाची चक्र फिरू लागली आणि हा फोन मुंबईतनंच आला असल्याचं निष्पन्न झालं.
त्यांनी तक्रार केल्यानंतर आम्ही त्याला इन्स्ट्रक्शन दिलेल्या त्या काय करावे काय करू नये त्या संदर्भात त्यांनी त्याचा फोन घेण्यास टाळाटाळ केली. त्याच्यामुळे इजाज लकडावाला यांनी त्याच्या लँडलाईनऐवजी परवाच्या दिवशी त्याच्या एका साथीदाराला मोबाईलवर फोन करणं भाग पाडलं आणि तिथून आम्हाला ट्रॅक मिळाला आणि आम्ही त्याच्या भावापर्यंत पोहोचलो.
तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी हा नंबर ट्रेस करायला सुरुवात केली. मीरा रोड परिसरातनं हा फोन आल्याचं पोलिसांना समजलं होतं. एजाज भाईचा फोन उचल आणि त्याला 50 लाख रुपये दे असं ठणकावून सांगणाऱ्या आरोपीचा पोलीस शोध घेत होते. अखेर हा इसम खंडणी विरोधी पथकाच्या जाळ्यात आला. Gangster एजाज लकडावाला याचा भाऊ अखिल लकडावाला यानेच हा फोन केल्याचं उघड झालं. एजाज लकडावाला याने अनेक व्यावसायिकांना पैशांसाठी धमकावल्याच्या घटना मुंबईत उघडकीस आलेल्या आहेत.
इजाज लकडावालाचा आम्ही जो आरोपी अटक केलेला आहे तो सख्खा मोठा भाऊ आहे. त्याचं नाव आहे अखिल युसुफ लकडावाला आणि तो मर्चंट असं सुद्धा त्याचं आडनाव लावतो. त्याला यापूर्वीसुद्धा अशाच प्रकारच्या गुन्ह्यात 2011 साली खंडणी पथकाने अटक केली होती. माननीय न्यायालयाच्या आदेशाने तो बेलवर असताना आता त्यांनी परत सक्रिय होऊन गुन्हा करण्यास आम्ही त्याला परत अटक केलेली आहे.
भावाच्या गुन्हेगारी साम्राज्यात मदत करणारा हा अखिल युसुफ लकडावाला आहे तरी कोण, पाहूया. अखिल लकडावाला सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर मोक्का गुन्ह्याअंतर्गत कारवाई झाली. 2010 साली जामिनावर सुटून तो बाहेर आलाय.
गेल्या अनेक दिवसांपासून आरोपी अखिल हा त्याचा भाऊ Gangster एजाजच्या संपर्कात असल्याचं पोलीस तपासात उघड झालं. एजाज बांधकाम व्यावसायिकांना टार्गेट करतो, खंडणीसाठी फोन करून धमकावतो. व्यावसायिकांनी त्यांचे आंतरराष्ट्रीय फोन उचलायचे बंद केल्यास त्याचा भाऊ मुंबईतनं त्यांना फोन करतो. गुन्हेगारीच्या उद्देशानं तो भावाच्या संपर्कात असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अखिल लकडावाला सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याला 8 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आणखीन कोणत्या बांधकाम व्यावसायिकांना धमकावण्यात आला आहे का याचा तपास पोलीस करतायत. अखिलेश तिवारी, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.